कागल शहरातील हजरत गैबीपीर देवाचा उरूस उत्साहात सुरू असताना एक मोठा प्रकार घडला. बापूसाहेब महाराज चौकात उभा करण्यात आलेल्या जॉईंट व्हील या गगनचुंबी आकाश पाळण्यात काल शुक्रवारी रात्री दहा वाजता अचानक तांत्रिक बिघाड झाला. पाळणा सुमारे ऐंशी फुटावरती अडकला आणि त्यात बसलेले अठरा नागरिक, त्यातही लहान मुलांसह हवेतच अडकले. याबाबत नागरिकांनी पोलिसांना माहिती दिल्यानंतर जिल्हा आपत्ती व्यवस्थापन कक्ष आणि कोल्हापूर अग्निशमन दलाचे पथक घटनास्थळी दाखल झाले. अद्ययावत क्रेन आणि टर्न टेबल लॅडरच्या साहाय्यानं जवानांनी चार तासांच्या अथक प्रयत्नानंतर सर्वांना सुरक्षितपणे खाली उतरवलं. स्थानिक अधिकारी ओंकार खेडकर, जयवंत खोत, अमोल शिंदे, प्रमोद मोरे आणि अभय कोळी यांनी या बचाव मोहिमेत महत्त्वाची भूमिका बजावली. काल मध्यरात्री दीड वाजता ही मोहीम यशस्वीरित्या पूर्ण झाली. या घटनेनंतर उरुसातील नागरिकांनी दिलासा घेतला असला तरी असा प्रकार पुन्हा घडू नये यासाठी काळजी घेण्याचं आवाहन पोलीस प्रशासनाकडून करण्यात आलं आहे.